खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण हनुमान देवकाते यांच्या गोट्यावर आहोत. अतिशय देखणा, रुबाबदार आणि मोठ्या मापाचा खोंड घरच्या गाईचा झालेला आहे. अप्रतिम असा त्यांना सांभाळलेला आहे, त्या सांभाळ चांगल्या पद्धतीचा केलेला आहे. तर तिची निगा चांगल्या पद्धतीने ठेवली आणि अ, क्वचित अशी घरच्या गाईची खोंड आपल्याला पाहायला मिळतात ह्या ह्या भागात, सातारा जिल्ह्यामध्ये. पण अ, शक्यतो बैल विकतचीच माणसं घेतात, घरची खोंड ह्या भागात मोठी होत नाही असं म्हणणं होतं. पण त्याचं एक उदाहरण म्हणावं लागेल की एक चांगला घरच्या गाईचा खोंड आपण आज पाहतोय. शिंग, तळ, खूर आणि त्यांना चालू पण केलाय चांगल्या पद्धतीचा. बावधन यात्रेसाठी सज्ज. अजून बैल चांगलाच तयार होणार आहे. अजून दोन महिने बावधनच्या यात्रेसाठी. आता चौसा आहे साधारण.